Swadhyay Vidyarthi Mitra या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचा इतिहासाचा दहावा धडा बदलते जीवन भाग दोन याचा स्वाध्याय बघणार आहोत. आणि तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे तो व्हिडिओ मी तो लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. प्रश्न एक, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. भारताने टिंबटिंबच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली. याचं उत्तर सगळ्यांना पाठ आहे, कपिल देव. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे भारतात टिंबटिंब भाषेचे प्राबल्य वाढत चालले आहे. इंग्रजी भाषेचं. दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा. पुढील तक्ता पूर्ण करा. भारतातील महत्त्वाच्या भाषा हिंदी, इंग्रजी, मराठी, आसामी, मल्याळम, कन्नड, गुजराती, मणिपुरी इत्यादी. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदकप्राप्त खेळाडू कर्णम मल्लेश्वरी, अभिनव बिंद्रा, सायना नेहवाल, सुशील कुमार, पी व्ही सिंधू, साक्षी मलिक. तुम्ही पाहिलेले बालचित्रपट तारे जमीन पर, स्टेनली का डब्बा. विविध बातम्यांचे प्रसारण करणाऱ्या वृत्तवाहिन्यांची नावे Doordarshan, N D T V, A B P news, C N N, I B N seven. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. भारतात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात क्रिकेट खेळले जाऊ लागले. भारताने एकोणीसशे त्र्याऐंशी साली क्रिकेट विश्वचषक जिंकला, त्यामुळे या खेळाला मोठी लोकप्रियता मिळाली. सुनील गावस्कर यांनी शतकांचा विक्रम केल्यामुळे क्रिकेटच्या लोकप्रियतेत भर पडली. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये भारताने बेन्सन अँड हेजेस क्रिकेट स्पर्धेत अजिंक्यपद पटकावले. त्यामुळे भारतात अन्य खेळ मागे पडत सर्वत्र कमी अधिक प्रमाणात क्रिकेट खेळले जाऊ लागले. चित्रपटांचे अर्थकारण बदलत आहे. कृष्णधवल चित्रपटांचे युग संपून ते रंगीत बनू लागले. चित्रीकरण परदेशात होऊ लागले. तीन चार तास चालणारा चित्रपट दीड दोन तासांवरती आला. एकाच चित्रपटगृहात एकच चित्रपट शंभर आठवडे चालण्याचे प्रमाण संपले. एक चित्रपट एकाच वेळी देशापरदेशात हजारो चित्रपटगृहात दिसू लागला. या सर्व बदलांमुळे चित्रपटांचे अर्थकारण बदलून गेले. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. भारतीय भाषांच्या बोलीभाषा जपणे का आवश्यक आहे? तर बोलीभाषा मुख्य भाषेला शब्दांचा पुरवठा करतात, समृद्ध बनवतात. बोलीभाषेतूनच त्या समूहाची परंपरा, पद्धती, चालीरीती आणि संस्कृतीची ओळख होते. बोलीभाषा हा आपला मोठा सांस्कृतिक व भाषिक ठेवा, तो कमी होता कामा नये, म्हणून भारतीय भाषांच्या बोलीभाषा जपणे आवश्यक आहे. वृत्तपत्रांचे बदलते स्वरूप स्पष्ट करा. स्वातंत्र्यपूर्व काळातील वृत्तपत्रांच्या स्वरूपात आणि उद्दिष्टात आता बदल झाले आहेत. कृष्णधवल रंगात छापली जाणारी वृत्तपत्रे आता रंगीत झाली आहेत. जिल्ह्याचे मुख मुखपत्र असणाऱ्या वृत्तपत्रांना आता राज्यस्तरीय साखळी स्वरूपाच्या वृत्तपत्रांची मोठी स्पर्धा करावी लागत आहे.
दैनंदिन घडणाऱ्या ताज्या बातम्या देणारी वृत्तपत्रे आता अधिकच सक्रिय होऊन सामाजिक कार्यही करू लागली आहेत. आजची वृत्तपत्रे विविध मार्गांनी समाजाचा अविभाज्य घटक बनली आहेत. दूरदर्शन या माध्यमात कोणते बदल झाले आहेत? तर सुरुवातीस कृष्णधवल असणारे दूरदर्शन कालांतराने रंगीत झाले. मोजके कार्यक्रम व मोजक्याच वेळात मनोरंजन करणाऱ्या दूरदर्शनचे कार्यक्रम व वेळ वाढली. विविध प्रकारचे कार्यक्रम व मालिका दूरदर्शनवर दाखवायला सुरुवात झाली. दूरदर्शनची भाषा, सादरीकरणाचे तंत्र व तंत्रसज्ज स्टुडिओ आज सुधारणा झाली. उपक्रम. दादासाहेब फाळके यांच्याविषयी माहिती आंतरजालाच्या साहाय्याने मिळवा. दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित व्यक्तींची यादी तयार करा. धोंडीराज गोविंद फाळके उर्फ दादासाहेब फाळके, जन्म त्र्यंबकेश्वर, महाराष्ट्र, नाशिक, सोळा फेब्रुवारी एकोणीसशे चव्वेचाळीस. हे चित्रपट निर्मिती करणारे महाराष्ट्रातील व भारतातील पहिली व्यक्ती होत आणि यासाठीच त्यांना भारतीय चित्रपटाचा जनक मानले जाते. एकोणीसशे तेरा साली त्यांनी निर्माण केलेला राजा हरिश्चंद्र हा मूक चित्रपट व भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील आद्य चित्रपट होय. एकोणीसशे सदतीस सालापर्यंत आपल्या एकोणीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी पंच्याण्णव चित्रपटांची व सव्वीस लघुपटांची निर्मिती केली. भारतीय अभिनेत्यांना त्यांच्या जन्मभराच्या चित्रपटविषयक योगदानाबद्दल भारतीय चित्रपटसृष्टीतील दादासाहेब फाळके पुरस्कार सर्वात मोठा पुरस्कार दिला जातो. आता दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित व्यक्ती, आता इथे बघा नाव आणि वर्ष आपण दिलेले आहे. वहिदा रेहमान दोन हजार एकवीस, ओके, आशा पारेख दोन हजार वीस, रजनीकांत दोन हजार एकोणीस, विनोद खन्ना दोन हजार सतरा. अशा पद्धतीने बघा एकोणीसशे सत्तरपासून हा पुरस्कार सुरू झालेला आहे. दोन हजार एकवीसपर्यंतची यादी आपण इथे दिलेली आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ वृत्तपत्र याविषयी शाळेत निबंध स्पर्धा आयोजित करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तो लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.